नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे शेतीचा होणारा ऱ्हास आणि वाढते रोगराईचे प्रमाण लक्षात घेऊन मी ही कविता लिहिली आहे. आपल्याला ही कविता कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर ऐकूया कविता आरं धन्या. आरं धन्या ऐक की थोडं, आरं धन्या ऐक की थोडं, काळ्या आईची आसव तुला दिसनात कसं, रड रडून तिची पांढरी पडली या कुस. काळ्या आईची आसव तुला दिसनात कसं, रड रडून तिची पांढरी पडली या कुस. वर वरडून सांगतीया नको पाजू विष, तिच्या गर्भातला अंकुर तुझा कसा वाढवल वंश. वर वरडून सांगतीया नको पाजू विष, तिच्या गर्भातला अंकुर तुझा कसा वाढवल वंश. रासायनिक खत आता वापरायची बास, जैविक खत वापरता होईल विषाचा रे ऱ्हास. रासायनिक खत आता वापरायची बास, जैविक खत वापरता होईल विषाचा रे ऱ्हास. विषमुक्त होईल तवा येईल तिच्या होटावरी हास, रोगराई जाईल निघुनी तवा वाढल साऱ्याचंच आयुष्य. विषमुक्त होईल तवा येईल तिच्या होटावरी हास, रोगराई जाईल निघुनी तवा वाढल साऱ्याचंच आयुष्य. रोगराई जाईल निघुनी तवा वाढल साऱ्याचंच आयुष्य.